सुभाषचंद्र बोस, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जीवन प्रवास आणि शिक्षण पाहूया. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी कटक, ओरिसा, भारतमध्ये येथे झाला. जानकीनाथ बोस आणि प्रभावती देवी यांच्या 14 मुलांपैकी ते नववे अपत्य होते. तसेच बोस यांचे कुटुंब बंगाली आणि श्रीमंत होते आणि त्यांचे वडील एक यशस्वी वकील होते. बोस यांनी कटकमधील प्रोटेस्टंट युरोपियन शाळेत शिक्षण घेतले आणि नंतर कलकत्त्याच्या प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये तत्वज्ञानाचे शिक्षण घेतले. भारतीयांबद्दल अपमानास्पद भाष्य करणाऱ्या एका ब्रिटिश प्राध्यापकावर हल्ला केल्याबद्दल त्यांना महाविद्यालयातून काढून टाकण्यात आले. तसेच करिअर आणि राजकारण पाहूया, यामध्ये त्यांची काय भूमिका होती. तर बोस 1921 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सामील झाले आणि लवकरच ते पदांवर पोहोचले. तसेच ते 1927 मध्ये काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस झाले आणि जवाहरलाल नेहरूंसोबत जोडून त्यांनी काम केले. तसेच सुभाषचंद्र बोस 1938 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून निवडले गेले, परंतु महात्मा गांधींशी मतभेद झाल्यामुळे 1939 मध्ये त्यांनी राजीनामा दिला. त्यांनी 1939 मध्ये ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली, ज्याचा उद्देश समाजवादी धोरणे आणि भारतीय स्वातंत्र्याला प्रोत्साहन देणे हा होता. सुभाषचंद्र बोस यांना त्यांच्या राष्ट्रवादी कारवायांसाठी ब्रिटिशांनी अनेक वेळा त्यांना अटक केली. तसेच इंडियन नॅशनल आर्मी याबद्दल पाहूया. इंडियन नॅशनल आर्मी 1942 मध्ये बोस यांनी जपानी पाठिंब्याने Indian National Army means INA ची स्थापना केली. जपानच्या मदतीने भारताला ब्रिटिश राजवटीपासून मुक्त करण्याचे उद्दिष्ट INAचे होते. बोस यांनी भारतात ब्रिटिशांविरुद्ध लष्करी मोहिमेत INAचे नेतृत्व केले. तसेच त्यांनी 1943 मध्ये स्वतंत्र भारताच्या हंगामी सरकारची स्थापना जाहीर केली. तसेच INAचा अखेर पराभव झाला, परंतु बोस यांच्या प्रयत्नांनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीला प्रेरणा दिली. त्यांचे वैयक्तिक जीवन पाहूया कसे होते. वैयक्तिक जीवन त्यांचे सुभाषचंद्र बोस यांचे. बोस यांनी 1937 मध्ये एमिली शेंकल या ऑस्ट्रियन महिलेशी लग्न केले.
त्यांना 1942मध्ये अनिता बोस फाप नावाची मुलगी झाली. बोस यांच्या करिश्माई नेतृत्वासाठी आणि त्यांच्या अनुयायांमध्ये निष्ठा निर्माण करण्याच्या क्षमतेसाठी ओळखले जात होते. तसेच सुभाषचंद्र बोस यांचा मृत्यू केव्हा झाला आणि त्यांचा वारसा कसा चालू झाला ते पाहूया. 18 ऑगस्ट 1945 रोजी जपानी तैवानमध्ये विमान अपघातात सुभाषचंद्र बोस यांचे निधन झाले. त्यांच्या मृत्यूची परिस्थिती वादग्रस्त आहे. काहींनी असा दावा केला आहे की ते अपघातातून वाचले आणि सोव्हिएत युनियनमध्ये पळून गेले. आता स्वातंत्र्य चळवळीतील त्यांच्या भूमिकेसाठी बोस यांना भारतात राष्ट्रीय नायक म्हणून ओळखले जाते. तसेच सुभाषचंद्र बोस त्यांनी भारतीयांच्या पिढ्यांना स्वातंत्र्य आणि स्वराज्यासाठी लढण्यासाठी प्रेरित केले. बोस यांचा वारसा भारतात अजूनही साजरा केला जातो. तसेच त्यांच्या स्मृतीला समर्पित असंख्य स्मारके, संग्रहालये आणि संस्था आहेत. आता इतर प्रमुख तथ्ये पाहूया काय आहेत त्यांच्याबद्दल. तर स्वामी विवेकानंद आणि महात्मा गांधी यांच्या शिकवणींनी बोस प्रभावित झाले होते. तसेच ते महिला हक्क आणि सामाजिक न्यायाचे एक मजबूत समर्थक होते. सुभाषचंद्र बोस यांनी the Indian struggle आणि अ फिलिपिनोज प्रेयर यासह अनेक पुस्तके लिहिली. ते एक कुशल वक्ते आणि लेखक होते आणि त्यांची भाषणे आणि लेखन आजही भारतीयांना प्रेरणा देत आहेत. तसेच बोस यांचे जीवन आणि वारसा देशभक्ती, आत्मत्याग आणि स्वातंत्र्य आणि स्वराज्याच्या लढ्याचे महत्त्व लक्षात आणून देतात. निष्कर्ष पाहूया सुभाषचंद्र बोस यांच्याबद्दल. नेताजी सुभाषचंद्र बोस हे एक उल्लेखनीय व्यक्ती होते, ज्यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावली. तसेच त्यांचे शौर्य, करिश्मा आणि नेतृत्व भारतीयांच्या एका पिढीला स्वातंत्र्य आणि स्वराज्यासाठी लढण्यासाठी प्रेरित केले. बोस यांचा वारसा भारतात आजही साजरा केला जातो आणि त्यांचे जीवन देशभक्ती आणि स्वराज्याच्या महत्त्वाची आठवण करून देते.
तसेच त्यांच्या अकाली निधनानंतरही बोस यांचा भारतीय इतिहास आणि संस्कृतीवरचा प्रभाव अतुलनीय आहे. त्यांना नेहमीच राष्ट्रीय नायक आणि भारतीय स्वातंत्र्याचे समर्थक म्हणून लक्षात ठेवले जाईल. तसेच सुभाषचंद्र बोस यांच्या महत्त्वाच्या ज्या तारीख आहेत, कोणत्या तारखेला काय घडले होते याबद्दल आपण पाहून घेऊया. तर 23 जानेवारी 1897 रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म झाला. तसेच 1921 बोस यांचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सामील झाले. 1938मध्ये बोस यांची भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. 1942मध्ये बोस यांनी इंडियन नॅशनल आर्मी INAची स्थापना केली. 18 ऑगस्ट 1945 बोस यांचे विमान अपघातात निधन झाले. आता प्रमुख संघटना कोणत्या होत्या त्यांच्या? तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. तसेच बोस यांनी 1921मध्ये काँग्रेस पक्षात सामील झाले आणि पदावरून पुढे गेले. ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक समाजवादी धोरणे आणि भारतीय स्वातंत्र्याला प्रोत्साहन देण्यासाठी बोस यांनी 1939मध्ये फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली. भारतीय राष्ट्रीय सेना INA. Bose यांनी जपानी पाठिंब्याने 1942मध्ये INAची स्थापना केली. आता प्रमुख लोक याबद्दल पाहूया. महात्मा गांधी. बोस गांधींच्या शिकवणींनी प्रभावित झाले होते आणि काँग्रेस पक्षात त्यांच्यासोबत त्यांनी जवळून काम केले आहे. तसेच जवाहरलाल नेहरू. बोस यांनी काँग्रेस पक्षात नेहरूंसोबत जवळून काम केले आणि त्यांचे प्रमुख सहयोगी होते. एमिली शेंकल. बोस यांनी 1937मध्ये ऑस्ट्रियन महिलेसोबत शेंकलशी लग्न केले. प्रमुख पुस्तके कोणती होती त्यांची ती पाहूया. The Indian struggle. Bose यांनी 1935मध्ये हे पुस्तक लिहिले, ज्यामध्ये भारतीय स्वातंत्र्यासाठी त्यांचे दृष्टिकोन मांडले गेले. तसेच एका फिलिपिनोची प्रार्थना बोस यांनी लिहिले. तसेच सुभाषचंद्र बोस यांचा हा होता जीवन प्रवास आणि त्यांचे शिक्षण, त्यांनी कोणत्या संघटना स्थापन केल्या त्याबद्दल.